पुण्यात पोलीस कर्मचाऱ्याने जीवन संपवले, दोन दिवसात दुसरी घटना. राज्यात तापमानाचा पारा वाढला. नांदेडमध्ये उष्माघाताने बत्तीस वर्षीय तरुणाचा मृत्यू. सोन्याची भाव एकाहत्तर हजार तीन टक्के जीएसटीसह सोने त्र्याहत्तर हजारांवर. सोलापुरात मोदी, योगी आणि स्मृती इराणी यांची सभा. प्रियांका, शिवकुमार, कन्हैयाही येणार. सोलापूर मतदारसंघात राम सातपुते, प्रणिती शिंदे यांच्यात राजकीय कलगीतुरा रंगल्या. कर्नाटक बीदर बी फार्मसीला प्रवेश देतो म्हणून सोलापुरातील चार तरुणांकडून यूपीआयद्वारे एक लाख ऐंशी हजार घेतले. सोलापूर मंगळवेढा महामार्गावर कार मोटारसायकलच्या अपघातात शिक्षकाचा जागीच मृत्यू. दहशत माजवणाऱ्या सोलापुरातील कोयता गँगस्टर व्यक्तीवर गुन्हा दाखल. आमदार देशमुख, कल्याणशेट्टी आवताडे यांच्या मागणीला यश. भीमा नदीकाठच्या गावांना सहा तास वीजपुरवठा. आणि सोलापूर येथे उच्चांकी त्रेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद.